तीनशे क्विंटल कांदा उत्पादन, एका कांद्याच्या वजनाचा हिरवागार आपल्याला प्लॉट इथं पाहायला मिळतोय. प्रति एकरातून तीस टन कांदा तिथं काढायचा असेल, बेडवरती सुद्धा जे अंतर आहे कांद्याचं दोन ओळीतलं तर ते तर तुमचे नऊ कांदे आपल्याला इथं बसल्याचे पाहायला मिळणार आहे. तीन लाख रोपं असतात, ऐंशी ग्रॅम जरी भरलं तुम्ही कुठेही असे चार बोटं ठेवा, असे चार बोटं ठेवा, असे चार बोटं ठेवा, तीन लाखाच्या आसपास जर बसली तर आपलं जास्तीत जास्त सुद्धा उत्पन्न निघू शकतं. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा Patil Biotech या YouTube चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, प्रति एकरातून तुम्ही तीनशे क्विंटल म्हणजेच तीस टनापर्यंत कांदा उत्पादन कशा पद्धतीनं घेऊ शकता, अतिशय लागवडीचं सूत्र मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, तीस टन कांदा घेणं म्हणजे अतिशय विशेष गोष्ट आहे. तर तीस टन जर तुम्हाला कांदा घ्यायचा असेल तर प्रत्येक एका ना एका कांद्याच्या रोपाचा, त्याच्यासोबतच कांद्याचा, त्याच्यासोबतच एका कांद्याच्या वजनाचा आपल्याला तिथं विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला तीस टन म्हणजे तीनशे क्विंटल प्रति एकरातून तुम्ही कशा पद्धतीनं तिथं ॲव्हरेज काढू शकता, त्याच्यासाठी तुम्हाला लागवडीची पद्धत कशा प्रकारे तिथं निवडणं गरजेचं आहे, अतिशय जबरदस्त माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी नुसतं सांगणारच नाहीये, आपल्या एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये सुद्धा आलेलो आहे. तर भविष्यामध्ये ज्यावेळेस त्यांचा हा जो काही कांद्याचा प्लॉट आहे तर तो काढणीनंतर त्याचं ॲव्हरेज, त्याचं उत्पन्न किती टनापर्यंत, किती क्विंटलपर्यंत प्रति एकरातून मिळालेलं आहे, तर या शेतकऱ्याचं लाईव्ह मनोगत सुद्धा मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर जे काही कांदा उत्पादक शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्यापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण जो प्लॉट आहे तर तो आपल्या Patil Biotech तंत्रज्ञानावरती तिथं चालू आहे आणि सध्याच्या काळात जर विचार केला तर नोव्हेंबर महिना आपल्याला चालू असल्याचं पाहायला मिळतोय. पूर्ण प्लॉट पहा कशा प्रकारे इथं सेट झालेला आहे, हिरवागार आपल्याला प्लॉट इथं पाहायला मिळतोय. कुठेही मर रोग, पीळ रोग किंवा शेतकरी मित्रांनो करपा यांसारख्या समस्या आपल्याला इथं पाहायला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं गणित आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, तर ते म्हणजे आपल्याला प्रति एकरातून जर तीस टन कांदा तिथं काढायचा असेल तर आपल्याला प्रति एकरामध्ये किती जे काही कांद्याची रोपं आहेत तर त्यांची लागवड करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या अमोल सरांनी काही दिवसापूर्वी लाईव्ह उन्हाळी कांद्याचा जो काही सेशन आहे तर ते घेतलेलं होतं. तर त्या सेशनमध्ये तुम्ही सरासरी पाहू शकता प्रति एक किलो कांद्यामध्ये आपण एका किलो कांद्याचा जर विचार केला तर सरासरी आपल्याला त्याच्यामध्ये नऊ ते दहा जे काही कांदे असतात तर ते तिथं बसलेले पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, एका किलो कांद्यामध्ये जर आपण नऊ ते दहा कांदे जर तिथं बसू शकत असलो तर आपल्याला दहा किलोचा जर विचार केला तर दहा किलो कांद्यामध्ये आपण सरासरी शंभर कांदे तिथं पकडूया आणि शंभर किलोमध्ये आपण जर विचार केला तर आपल्याला एक हजार कांद्याच्या आसपास तिथं सरासरी जो काही कांदा आहे तर तो बसलेला तिथं पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, शंभर किलो म्हणजेच एक क्विंटल. शेतकरी मित्रांनो, आपण दहा क्विंटलचा जर विचार केला तर आपल्याला दहा हजार कांदे तिथं लागलेले पाहायला मिळतील. तर दहा हजार कांदे म्हणजेच शेतकरी मित्रांनो आपल्याला एक टनाचं तिथं जो काही दहा हजार कांदे is equal to एक टन, जे स्क्रीनवरती तुम्ही स्लाइड पाहू शकता त्याच्यामध्ये पूर्ण जे गणित आहे आपण तिथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक टन म्हणजे दहा हजार कांदे, तर तीस टन म्हणजे किती? मित्रांनो, तीस टन म्हणजे आपण जर एकंदरीत विचार केला तर आपल्याला बऱ्यापैकी जे काही तीन लाख कांदे, शेतकरी मित्रांनो तीन लाख कांदे लागतील आपल्याला ज्यावेळेस तीस टन आपल्याला जर तिथं उत्पन्न घ्यायचं असेल तर. आणि एकंदरीत आपण सरासरी कांद्याचं जे वजन आहे तर ते फक्त आपण तिथं शंभर ग्रॅम तिथं पकडलेलं आहे, एक किलोमध्ये दहाच कांदे पकडलेले आहेत. तीस टन कांदा निघण्यासाठी आपल्याला तीन लाख जे काही कांदे म्हणजेच आपल्याला जे काही चांगले सशक्त जे कांद्याचे रोपं आहेत तर ते आपल्याला प्रति एकरामध्ये तिथं लागवड करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता लागवडीचं गणित समजून घ्या. तुम्हाला जर तीन लाख कांद्याचे रोपं चांगल्या प्रकारे लागवड करून सशक्त रोपं जर तुम्ही लावले तर भविष्यामध्ये कांद्याची काढणी केल्यानंतर एका कांद्याचं जे वजन असणार आहे तर ते बऱ्यापैकी जर तुमचं दहा ग्रॅम जर भरलं तर शंभर आणि एकशे एक टक्का लिहून घ्या, कमीत कमी तुमचा जो काही कांदा आहे तर तो तीस टन निघणार आहे. आता लागवडीचं गणित काय आहे शेतकरी मित्रांनो, इथं मल्चिंग पेपरवरती कांदा लागवड केलेली आहे. माझं असं तुम्हाला सांगणं नाही की बाबा तुम्ही मल्चिंग पेपरवरतीच कांदा लागवड करा. जर तुम्हाला मल्चिंग पेपरऐवजी जो काही बेड असतो तर तुम्ही बेडवरती सुद्धा कांद्याची लागवड करू शकता, बेडवरती कांद्याची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही गादी वाफ्यावरती जरी कांद्याची लागवड केली तरी सुद्धा जे काही तुमचं तीन लाख रोपांचं गणित आहे लागवडीसाठी तर ते तिथं बसलेलं पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या प्रति एकर क्षेत्राचा जर विचार केला तर आपल्या प्रति एकर क्षेत्रामध्ये त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट एवढी जागा असते. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी इथं तुम्हाला लाईव्ह प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन इथं करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही एक हजार कांदे चांगल्या प्रकारे उगवताल, त्याचं ज्यावेळेस काढणी करताल, एक हजार कांद्यापासून तुम्हाला एक क्विंटल जे काही कांदा आहे तर तिथं भेटलेला पाहायला मिळणार आहे. सरासरी दहा ग्रॅम प्रत्येक कांद्याचं वजन आपल्याला तिथं लागणार आहे. आणि हा जो काही तुम्ही ठोकळा पाहतात हा पूर्णपणे चौकोनी ठोकळा आहे. एक फूट लांबी एक फूट रुंदीचा हा चौकोन तुम्ही इथं पाहू शकता. एक हे जे काही आहे तर शेतकरी मित्रांनो एक स्क्वेअर फूट आपण याला म्हणू शकतो. आणि इथं लाईव्ह इथं मल्चिंग पेपरवरती कांद्याची लागवड केलेली आहे. प्रत्येक चार इंच या अंतराने आपल्याला जो काही एक एक इथं तुम्ही पहा, प्रत्येक जो काही कांदा आहे तर याच्या जे अंतर आहे कांद्याचं दोन ओळीतलं तर ते चार इंच आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता आपण हा एक स्क्वेअर फूटचा जो काही ठोकळा आहे तर तो आपण मल्चिंग पेपरवरती ठेवलेला आहे. आणि सरासरी एक स्क्वेअर फीटवरती जर तुम्ही मल्चिंग पेपरवरती लागवड करत असाल तर तुमचे नऊ कांदे आपल्याला इथं बसल्याचे पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, एका स्क्वेअर फीटमध्ये आपल्याला सरासरी नऊ, आपण कमीत कमी आठ कांदे तिथं पकडून चालूया. प्रति एकरामध्ये आपलं जे काही त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट एवढी जागा असते. आता त्याच्या हिशोबाने एका एकराचे जे पूर्ण क्षेत्र आहे तर त्याच्या हिशोबाने जर गेलो आणि आपण कमीत कमी प्रति एक स्क्वेअर फूटमध्ये आठ जरी कांद्याची रोपं लावली तरी एका एकरमध्ये आपल्या कांद्याचं जे रोपं असणार आहेत तर ते जवळपास जर अंदाजे काढलं तर तीन लाख अठ्ठेचाळीस हजार समथिंग जे काही कांद्याचे रोपं आहेत तर ते तुम्ही प्रति एकरामध्ये लावू शकता. परंतु आता तुम्ही म्हणता सर हे काही पण सांगतोय, याच्यामध्ये भरपूर ज्या गोष्टी आहेत, जसं आता मी इथं बसलेलो आहे तर ही जागा मोकळी सोडलेली आहे, पलीकडे जागा मोकळी आहे, किंवा जर तुम्ही गादी वाफेवरती लागवड करणार असाल तर काही म्हणजे भरपूर जागा अशा असतात किंवा दंडाला जाते, पाणी द्यायला जी जागा जाते, तर अशा जागेचा जर विचार केला तर आपण एक सरासरी दहा टक्के जे क्षेत्र आहे तर ते कमी करून टाकूया. दहा टक्के म्हणजे तीन लाख अठ्ठेचाळीस हजारामधून दहा टक्के जरी आपण मायनस केलं तर कमीत कमी प्रति एकरामध्ये तुमचे जे काही तीन लाख रोपं असतात तर ते तुम्ही कांद्याची रोपं प्रति एकरामध्ये लावू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही लागवडीचं गणित प्रॉपर Follow केलं तर निश्चितच तुमची एका एकरामध्ये तीन लाख ज्यावेळेस कांद्याची रोपं लावताल, प्रॉपर खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन जेव्हा तुम्ही प्रॉपर पद्धतीने करताल तर अशा टायमाला जर तुमचा प्रति एका कांद्याचं वजन सरासरी ऐंशी ग्रॅम जरी भरलं तर ऐंशी ग्रॅम जर तुमच्या तीन लाख कांद्याचं वजन जर भरलं तर तुमचं दोनशे चाळीस क्विंटल प्रति एकरातून तिथं सरासरी ॲव्हरेज येऊ शकतं. जर तुमचा एक कांदा नव्वद ग्रॅमचा जरी सरासरी भरला तर तुमचं दोनशे सत्तर क्विंटल प्रति एकरातून तुम्ही तिथं कांदा घेऊ शकता. म्हणजेच शेतकरी मित्रांनो सत्तावीस टन जो काही कांदा आहे तर तो प्रति एकरातून तिथं घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो जर तुमचा सरासरी कांद्याचं वजन शंभर ग्रॅम आलं तर प्रति एकरातून तुम्ही तीनशे क्विंटल म्हणजे तीस टन कांदा आरामात प्रति एकरातून तिथं घेऊ शकता. जर तुम्हाला तीस टनापर्यंत सरासरी प्रति एकरातून ॲव्हरेज घ्यायचा असेल तर तो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअपला कांदा असं लिहून पाठवा. तुम्हाला पूर्णपणे जे काही कांद्याचं लागवडीपासून काढणीपर्यंत जे शेड्यूल असणार आहे तर ते आम्ही तुम्हाला लवकरात लवकर सेंड करू. परंतु शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त कांद्याचं उत्पादन घेण्यासाठी प्रति एकरामध्ये जी काही रोपांची संख्या असणार आहे तर ती आपल्याला तिथं मेंटेन करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त दोन रोपातील अंतर आपल्याला जरी तुम्ही लेबरच्या सहाय्याने किंवा शेतकरी मित्रांनो मजुराच्या सहाय्याने जर तुम्ही कांद्याची लागवड करणार असाल तरी सुद्धा त्यांना तुम्हाला सांगून ठेवायचं आहे की बाबा मी कुठेही जर अशी चार बोटं ठेवली तर मला एक कांदा तिथं लागलेला दिसल्या दिसायला पाहिजे. तुम्ही कुठेही असे चार बोटं ठेवा, असे चार बोटं ठेवा, असे चार बोटं ठेवा, जो काही कांदा आहे तर तो आपल्याला तिथं रोपाची लागवड करणं गरजेचं आहे. रोपाची संख्या प्रति एकरामध्ये जर तीन लाखाच्या आसपास जर बसली तरच तुमचं तीस टनाच्या आसपास जे काही उत्पन्न आहे तर ते तिथं आलेलं पाहायला मिळेल. याच्यासाठी शेतकरी मित्रांनो एक ही जी मल्चिंग पेपरवरती कांदा लागवडीची जी पद्धत आहे तर ती अतिशय उत्तम आहे. याच्यामध्ये तुम्हाला फायदा असा होणार आहे, एक सारखी जी काही रोपांची लागवड आहे तर ती तिथं झालेली पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो हा जो काही कांदा आहे पहा, हा जर भविष्य म्हणजे सुरुवातीच्या काळातच जर मरून गेलेला असता तर तुम्ही इथं जी काही कांद्याची पुनर्लागवड म्हणजे गॅप फिलिंग करणं सुद्धा तिथं शक्य झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जे काही तण नियंत्रण करण्याची तुम्हाला कुठल्याही प्रकारे गरज पडत नाही. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो मल्चिंग पेपरवर पाण्याची सुद्धा आपल्याला बचत झालेली पाहायला मिळते. असे वेगवेगळे जे फायदे असतात तर ते मल्चिंग पेपरवर कांदा लागवड करण्याचे तिथं झालेले आपल्याला पाहायला मिळतील. आणि एकंदरीत मी आत्ताच शेतकऱ्यासोबत डिस्कशन केलं, याच्या प्रति एकर किमतीचा जर विचार केला तर चारशे मीटर हा जो काही रोल आहे तर तो लांब असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
आणि एका मीटर जो काही बंडल असणार आहे तर त्या बंडलच्या किमतीचा जर विचार केला तर चौदाशे रुपयाच्या आसपास एक बंडल जो आहे मल्चिंग पेपरचा तर तो असल्याचं तिथं पाहायला मिळतो. शेतकऱ्यांनी आपल्या दीड एकर कांदा तिथं लाग-, लावलेला आहे. दीड एकराला आपल्या शेतकऱ्याला बऱ्यापैकी मल्चिंग पेपरचा सोळा हजार रुपये खर्चा, सोळा हजाराच्या आसपास खर्च आलेला तिथं पाहायला मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, तीस टन कांदा घेणं म्हणजे आता तुम्हाला हा जो व्हिडिओ पाहिल्यानंतर जास्त काही विशेष वाटणार नाही, परंतु निश्चितच लागवडीची गणित, लागवडीची पद्धत तिथं समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही बेडवरती जरी लागवड केली किंवा शेतकरी मित्रांनो गादी वाफेवरती जरी लागवड केली तरी सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता, परंतु आपल्याला चार चार इंचावर जो काही एक कांद्याचं रोप तिथं लागवड करणं गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मी जे तुम्हाला वजनाचं कॅल्क्युलेशन करून सांग-, अ, करताना जे सांगितलं आहे तर ते आपण एक स्क्वेअर फीटमध्ये फक्त आठच कांदे तिथं घेतलेले आहेत. आपण अशा मल्चिंग पेपरवरती जर या पद्धतीने जर गेलो तर आपल्याला इथं नऊ कांदे बसल्याचे तिथं पाहायला मिळतात. नऊ कांदे जर बसले तर आपलं जास्तीत जास्त सुद्धा उत्पन्न निघू शकतं. आणि आपण प्रति एकराचा जो काही सरीला जागा जाते, परत त्याच्यासोबतच दंडाला जागा जाते, तर आपण दहा टक्के जे क्षेत्र आहे तर ते दहा टक्के तिथं मायनस सुद्धा केलेलं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती स्लाइडमध्ये दिसलं सुद्धा असेल. तर निश्चितच अशा पद्धतीने यावर्षी कांदा पिकाची लागवड करा आणि जास्तीत जास्त उत्पन्न घ्या. धन्यवाद.